नमस्कार. आज आपल्या गोशाळेमध्ये प्रकाश दिंडे साहेब आलेले आहेत. आर्थिक गुन्हे शाखेतून ते निवृत्त झालेत इन्स्पेक्टर म्हणून, चिपळूणला असतात आणि गोसेवा करण्याचा त्यांचा पुढच्या काळात मनोदय आहे. यासाठी काही माहिती घेण्यासाठी तिथे आले होते. इथले प्रॉडक्ट्स ते काही घेऊन गेले होते आणि मी जेव्हा काही सांगायला लागलो महाभस्माविषयी, तर साहेबांनी महाभस्माविषयी ते नेहमी वापरतात म्हणून त्यांचा अनुभव सांगितला आहे. साहेब, प्लीज तुमचा अनुभव सांगा.
मित्रांनो नमस्कार. साहेबांनी माझी ओळख करून दिलेलीच आहे. त्या अगोदर मी तुम्हाला ह्या प्रोडक्टच्या बाबतीत सांगण्याच्या अगोदर मी हे सांगतो, माझं गाव पेढे परशुराम कोष्टेवाडी आहे. कोष्टेवाडीमध्ये गाईचं सगळ्यात मोठं मंदिर आहे. ह्या गोष्टीची मी तुम्हाला अगोदर जाणीव करून देतो, आठवण करून देतो. आणि ह्या दृष्टीने ह्या गोशाळेमध्ये जे असलेले प्रोडक्ट होते त्याला मी आकर्षित झालेलो होतो. माझ्या घरी वाशीला 2.75 लाखाची अल्कलाईन वॉटर बनवण्याची बाहेरची मशीन आहे, बाहेरच्या देशाची मशीन आहे. त्या संदर्भाने ह्या रिलेटेड इथे गोभस्म म्हणून आहे, जे माझ्या हातामध्ये प्रोडक्ट आहे, त्यातलं चिमूटभर प्रोडक्ट जर तुम्ही एक ग्लास पाण्यामध्ये वापरलं तर 2.75 लाखाच्या मशीनमधून निघणाऱ्या पाण्याचे गुणधर्म त्या चिमूटभर भस्माच्यामुळे तुम्हाला मिळत आहेत. अतिशय उत्कृष्ट असं प्रोडक्ट आहे, वापरा आणि तुम्ही त्याचे फायदे माहिती करून घ्या प्लीज.
खूप खूप धन्यवाद साहेब.
Thank you.
आत्ता तुमचं बोलणं झालं, त्यांनी हे सगळं खूप छान प्रकारे सांगितलं म्हणून त्यांना विनंती केली आणि गोमातेची सेवा म्हणून ते ह्या व्हिडिओमध्ये बोललेले आहेत. नमस्कार, खूप खूप धन्यवाद. जय गोमाता.